अत्यंत वाईट परिस्थिती आहे उपोषणकर्त्यांची उपोषणकर्त्यांचे अत्यंत गांभीर्य झालेले आता खूप कठीण परिस्थिती झालेली अजूनही सरकारी दवाखान्यातून डॉक्टर्स येत नाही ऑपरेशन कर दखल घेतली जात नाही अत्यंत वाईट परिस्थिती आहे मॅडम त्यांचे शूज आहे

कॉल करा हॅलो करते ते करतेची काय हाल झालेली आहे ते चक्कर येऊन पडलेले ते थोडं दोन मिनटापूर्वी दोन मिनटापूर्वी फ्रीश होण्यासाठी गेले असताना ते तोन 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 चक्कर येऊन पडले त्यांना उलटी झाली उलटी झालेल्या ठिकाण त्यांना अक्षरशः उचलून आणण्यात आलेले